नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात सध्या पावसाने दडी मारली असून विविध जिल्ह्यामध्ये पावसाचा मोठा खंड पडला आहे. राज्यातील अनेक परिसरात जूनच्या पहिल्याच आठवड्यात मुसळधार ते जोरदार पावसाने हजेरी लावली आणि प्रत्येक शेतकरी बंधूंनी त्या ठिकाणी पेरणी पूर्ण केली असताना परंतु त्या ठिकाणी जूनच्या अखेरीस राज्यातील अनेक परिसरात पावसाचा खंड पडला असून जुलैच्या पहिल्या आठवड्यात देखील पाऊस कमीच राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात पावसाने सध्या उघडीप दिली असून मुंबई, ठाणे, रायगडच या परिसरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. परंतु मध्य महाराष्ट्रात फार काही पावसाची शक्यता नाही. विदर्भात मात्र त्या ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात हलका ते मध्यम. तर इकडे आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील त्या ठिकाणी पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील नगर तसेच पुणे या परिसरात देखील हलका ते मध्यम, नाशिक या ठिकाणी देखील तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. फार काही पावसाची शक्यता नाही. ढगाळ हवामानासह कुठेतरी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भात आज रात्री आणि त्या ठिकाणी दुपारनंतर मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासचा परिसरात देखील कुठेतरी हलका ते मध्यम, इगतपुरी या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात त्या ठिकाणी पावसाचा जोर कमी बघायला आपणास मिळत आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात देखील राज्यातील अनेक परिसरात पाऊस कमीच राहण्याची शक्यता आहे. परंतु त्या ठिकाणी आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात त्या ठिकाणी पिके आता संकटात आली असून विविध जिल्ह्यामध्ये पाऊस नाही. विशेष करून आपण बघू शकतो की राज्यातील पुढील काळामध्ये त्या ठिकाणी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात त्या ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.